नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मी विशाल मोरे, CNG technician. एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी आलो आहे, हा एक HPचा पंप आहे आमच्या इथे. त्या HPच्या पंपवरती बघूया काय का कंप्लेंट आली आहे ती. तर ती कंप्लेंट आपण सॉल्व करायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये काय त्यांना प्रॉब्लेम आलेला आहे हे बघणार आहे. बेसिकली त्याच्यामध्ये काही ना काही असं डिफेक्ट येत असतो. डिस्पेन्सर आहे CNGचा, काही गॅस जात नाही, काही ऑन होत नाही, काही डिस्प्लेचा इश्यू आहे. तर आजच्या कंप्लेंटमध्ये अशीच एक कंप्लेंट आलेली आहे की त्यांचं काहीतरी वेंट जो पाईप आहे तो काही ब्रोकन झालेला आहे, तुटलेला आहे असं म्हणतात ते. तर आता आपण पुढील काम बघूया की काय आहे ते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहत राहा की यामध्ये आपण हा प्रॉब्लेम कसा सॉल्व करू शकतो आणि करूच. Okay, thanks a lot. So मित्रांनो बघू शकता इथं हा पाईप फुटलेला आहे. आता हा पाईप इथे कनेक्ट असतो, तो हा इकडनं असा तुटलेला आहे. तर आता रिप्लेस करण्याचे आपण नवीन ट्यूबिंग बनवणार, नवीन ट्यूबिंग बनवून मग इथे आपण कनेक्ट करूच. त्याच्यासाठी आपल्याला थोडं मटेरियल लागेल. हा तर आता पाईप काही कामाचा राहिलेला नाही, हा इकडनं डॅमेज झालेला आहे, तुटलेला आहे. तर आपण याला आता नवीन पाईप कनेक्ट करून दुसरी ट्यूबिंग बनवू. चला कामाला लागू. सो बघू शकता इथे आपण नवीन ट्यूब इथे बनवलेलं आहे. नवीन ट्यूब अशी त्याला शेप, you शेपचा शेप देऊन त्याला आपण थ्री ऑइलला कनेक्ट केलेले आहे आणि काम प्रॉपर झालेलं आहे. सो फायनली बघू शकता की ही जी तुटलेली ट्यूबिंग होती तिथं आपण रिप्लेस केली, त्याच्याबदली नवीन एक ट्यूबिंग बनवून आपण ती ट्यूबिंग टाकलेली आहे त्याच्यामध्ये. त्याची व्हिडिओ आपण टाकलेली आहे. तो मॅक्झिमम 10 मिनिटाचं काम होतं बेसिकली, ते तर आता करून झालेलं आहे. आता राहिलं ते आपला रिपोर्ट भरायचा, रिपोर्ट भरून इन्चार्जला फीडबॅक द्यायचा. तो जास्त काय मोठं काम नव्हतं, 10 मिनिटाचं काम होतं. कंप्लेंट आपल्याला ॲक्च्युली चुकीची आलेली, तरी आपण ते काम केलेलं आहे. बघू अजून दुसरं काही काम आलं तर अजून आपल्याकडे खूप वेळ आहे. जर काम इथपर्यंतच राहिलं तर मग आपण ही व्हिडिओ अपलोड करू आणि यात आपण काय काम केलेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओतना बघता येईल. व्हिडिओ आवडली तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks a lot.